नमस्कार मित्रांनो, घरकुल योजना लाभार्थ्यांसाठी एक महत्त्वाची अपडेट आहे. राज्यामध्ये 1 जानेवारी 2025 पासून Maha Awas abiyan राबविण्यास मान्यता दिली आहे. या संदर्भातच आपण व्हिडिओच्या माध्यमातून माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑल करा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला सतत मिळत राहतील. तर मित्रांनो, या संदर्भात शासनाकडून एक GR काढण्यात आलेला आहे. 1 जानेवारी 2025 रोजी राज्यातील सर्व ग्रामीण गृहनिर्माण योजनेचा गतिमान करणे व गुणवत्ता वाढीसाठी राज्यात Maha Awas abiyan 2024-25 राबविण्यात येणार आहे. राज्यामध्ये विविध घरकुल योजनेच्या माध्यमातून गरिबांचे घराचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी प्रधानमंत्री आवास योजना, प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय अभियान, रमैया आवास, शबरी आवास, पारधी आवास व तसेच आदिम आवास योजना, अटल बांधकाम कामगार आवास योजना व तसेच यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना व पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घरकुल योजना, मोदी आवास योजना, पंडित दीनदयाल उपाध्याय जागा खरेदीसाठी अर्थसहाय्य योजना अशा विविध योजनांचा लाभ या राज्यामध्ये लोकांना देण्यात येत आहे. Maha Awas abiyan 2024-25 राबविण्यासाठी उद्देश: राज्यात ग्रामीण गृहनिर्माण योजनेची प्रभावी अंमलबजावणी करण्याचे कामास गतिमान करणे व तसेच ग्रामीण गृहनिर्माण योजनेच्या शासकीय यंत्रणा व पंचायत राज संस्था यांच्याबरोबर समाजातील सर्व घटक जसे स्वयंसेवी संस्था, लायन्स क्लब, रोटरी क्लब, सहकारी संस्था, साखर सर्व घटक जसे इत्यादी सर्व संस्था, तंत्रशिक्षण संस्था व तसेच बँक लोकप्रतिनिधी, लाभार्थी, ग्रामस्थ सक्रिय सहभाग वाढविणे व तसेच राज्यात ग्रामीण गृहनिर्माण क्षेत्रातील मागधारकांची क्षमता बांधणी व जनजागृतीद्वारे लोकचळवळ उभी करणे, ग्रामीण गृहनिर्माण योजनांमधील लाभार्थ्यांचे जीवनमान उंचावण्यासाठी शासनाच्या योजनांचा लाभ देणे व तसेच गृहनिर्माण क्षेत्रातील नाविन्यपूर्ण उपक्रम राबवून घरांचा दर्जा वाढविणे. आता Maha Awas abiyan 2024-25 कालावधीत राबवण्याचे उपक्रम: भूमिहीन लाभार्थ्यांना जागा उपलब्ध करून देणे व तसेच पंडित दीनदयाल उपाध्याय घरकुल योजना खरेदीसाठी अर्थसहाय्य योजना, घरकुलांना उद्दिष्टपूर्ण मंजुरी देणे व तसेच घरकुल मंजुरीचे हप्ते वेळेत वितरित करणे व तसेच मंजूर घरकुल भौतिकदृष्ट्या पूर्ण करणे, प्रलंबित घरकुले पूर्ण करणे, विश्लेषण व उपाययोजना करून सदर घरकुले पूर्ण करणे व तसेच ग्रामीण गवंडी प्रशिक्षण पूर्ण करणे, बहुमजली इमारत, हाऊसिंग कॉलनी व हाऊसिंग अपार्टमेंट उभारणी करणे व तसेच डेमो हाऊसचा प्रभावी वापर करणे, अशा प्रकारे हे आहेत.
Maha Awas abiyan 2024-25 या प्रभावी अंमलबजावणी संयंत्र व मूल्यमापन राज्य समिती, जिल्हा, तालुका व ग्रामस्तरावर समिती स्थापन करण्यात येणार आहे. व या अंतर्गत Maha Awas abiyan 2024-25 या कालावधीत उत्कृष्ट कार्याचा गौरव Maha Awas abiyan 24-25 या उत्कृष्ट कामे करणाऱ्या संस्था व व्यक्ती पुढीलप्रमाणे महा आवास अभियान पुरस्कारही देण्यात येणार आहेत.
त्यांना झालं.
अशा प्रकारे ही महा आवास अभियान योजना आहे.